नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. या कलियुगामध्ये प्रत्येक भक्ताला वाटतं की आपण ज्या देवाची सेवा करतो त्याचं आपल्याला दर्शन घडावं, त्याची कृपा प्राप्त व्हावी आणि आपल्या घरात जे देवघर आहे त्या देवघरात देव यावेत, ही सुद्धा काही लोकांची एक इच्छा असते. खरं तर परमेश्वर एवढा कृपाळू आहे की त्याला नारळ, हार, पेढे, गर्दी, गोंधळ काहीही आवडत नाही आणि काही नकोय त्याला. परमेश्वराला कसं बोलवायचं हे गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे. परमेश्वर घरी आल्यानंतर काय करतात हे सुद्धा गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे. परंतु बोटं फिरवण्याचा कार्यक्रम अनेक ठिकाणी होतो, त्यामुळं या चांगल्या चांगल्या ओव्या आपल्या डोळ्याखालून जातात, परंतु त्याच्यामधील अर्थ समजून येत नाही आपल्याला. आपण देवाच्या दारात जायची सुद्धा काही वेळा गरज नाही, कारण आजची परिस्थिती पाहिली तर लोक देवाच्या दारात जातात, नको ते करतात, गोंधळ घालतात आणि त्यावेळी देव पाहतो की हे माझ्या दारात आलेत, माझ्यासमोर बसून गप्पा गोष्टी करतात, मोबाईल खेळतात, आरडाओरड करतात, माझं नावसुद्धा घेत नाही, मला डोळे उघडून पाहतसुद्धा नाहीत, डोळे बंद करून दर्शन घेतात. ही अवस्था जर आहे तर मी ह्याच्या घरी गेल्यानंतर हा काय करेल, म्हणून देव तुमच्या घरी येत नाही. आज 51 वर्षाचा माझा अनुभव आहे की स्वामी समर्थ आमच्या घरी आहेत. कुठेही जायची इच्छा होत नाही. कामाचा व्याप तर आहेच आहे, पण कामानिमित्त जर त्या गावात गेल्यानंतर मग सहज जाणं झालं तरच, परंतु तिथं जावं हा हेतू नसतो. पण सहज जमलं तर त्या देवाच्या दारात किंवा त्या मंदिरातसुद्धा मी जातो, काही वेळा जातसुद्धा नाही. पण एकदा लक्षात आलं की देव आपल्या स्वामी समर्थ आपल्या घरात आहेत, याच्यापेक्षा जास्त काय कृपा असणार. भाविकांना जर खरोखरच स्वामी समर्थ, श्रीपाद श्री वल्लभ, नृसिंह सरस्वती स्वामी महाराज किंवा आपली ज्या देवावर श्रद्धा आहे ते देव, ती शक्ती तुमच्या घरात यावी अशी वाटत असेल तर गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे देव कुठं असतो. तर देवाने सांगितलं आहे, अनेक सांगेल एक खूण, गायन करीजो माझे स्मरण, तयाच्या घरी आपण असो अखंडिता. ज्या घरामध्ये माझं नाव सहकुटुंब सहपरिवार सगळे मिळून जर घेत असतील, जयाच्या घरी गायन गाती, त्या ठिकाणी परमेश्वर तुमच्या घरी येतो, कारण तुमचा आवाज ऐकण्यासाठी आलेला असतो आणि परमेश्वराला त्याचं स्मरण आवडतं. अनेक सांगेल एक खुण, गायन करीजो माझे स्मरण, तयाच्या घरी आपण असो अखंडिता. त्या घरामध्ये मला जायला आवडतं आणि खरोखरच ज्या ठिकाणी सत्संग होतात तिथं परमेश्वर येतोच, म्हणून हे नामस्मरण वगैरे व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर गुरुचरित्र ग्रंथात सांगितलं आहे की परमेश्वर आपल्या घरी आल्यानंतर काय करतो. परमेश्वराला बोलवणं सोपं आहे. सकाळी संध्याकाळी जर तुम्ही नामस्मरण केलं तर परमेश्वर तुमच्याकडे येतो आणि ती वेळ जर ठरवली तर त्यावेळेला लक्षात येतं परमेश्वराला की या घरामध्ये आपलं नामस्मरण चालले, त्यावेळी आपण तिथं जायला पाहिजे. आणि परमेश्वर घरी आल्यानंतर काय करतो तर गुरुचरित्रात असा उल्लेख आहे, जयाच्या घरी गायन गाती, ज्याच्या घरामध्ये माझं नामस्मरण केलं जातं त्याच्यावर माझी कृपा अति, त्याच्यावर माझी कृपा भरपूर आहे. जयाच्या घरी गायन गाती त्याच्यावर माझी कृपा अति, म्हणजे दुसरं पण तिने सांगितलंय की त्या घरातील माणसंसुद्धा मला आवडतात. जयाच्या घरी गायन गाती त्याच्यावर माझी अतिप्रीती, व्याधी न होय त्यांचे घरी. मी स्वतः त्यांच्या घरात थांबत असल्यामुळं किंवा तिथं माझं वास असल्यामुळं ज्या घरात माझं नामस्मरण चालतं त्याच्या भक्ताच्या घरातील देवघरात माझं स्थान आहे, तिथं मी असतो, त्यामुळे व्याधी होणार नाही, कारण जीवजंतू वगैरे मी असल्यामुळे ते येणार नाहीत. व्याधी न होय त्यांचे घरी, दरिद्र जाय त्वरित दुरी. तुमचं देणं पाणी, कारण जिथं परमेश्वराचंच वास्तव्य आहे ती सगळी जबाबदारी त्याच्यावर असते. फक्त आपण नामस्मरण करणं, त्याला पाहणं आणि त्याच्यावर जबाबदारी टाकणं हेच सोपं काम आहे. व्याधी न होय त्यांचे घरी, दरिद्र जाय त्वरित दुरी, पुत्र पौत्राद्री त्या घरी शतायुष्य नांदतील. गुरुचरित्र ग्रंथातील गुरु दत्तात्रय नृसिंह सरस्वती महाराजांचं हे अभिवचन आहे. इतकं सोपं की याच्यासाठी एक रुपयासुद्धा खर्च करावा लागत नाही. गाणगापूर, पिठापूर, कुरवपूर आणखी जी दत्ताची स्थानं आहेत तिथं जायची गरज नाही. एकदा तुमच्या घरी देव आल्यानंतर तुम्ही देवांना कोंडून दुसरीकडे जायची गरज नाही. आमच्या हातून तसं होत नाही. आम्ही आमच्या घरी देवांना ठेवतो, रोज त्यांच्यासमोर बसतो. आमच्या घरातील वातावरणच पूर्ण वेगळं आहे आणि पूर्ण विश्वास श्रीपाद श्री वल्लभांवर आहे, पूर्ण विश्वास नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांवर आहे. अक्कलकोट स्वामी महाराजांनी तर अखंड कृपा केलेली आहे. पण ही दृढ श्रद्धा लोकांच्या मनात येत नाही. फक्त पळापळ, धावपळ, पैसे खर्च करणे, आरडा ओरड, अमुक तमुक. देव बघतो, देव म्हणतो हा माझ्या दारातून जर असा गडबड गोंधळ आणि उचापत्या करत असेल तर ह्याच्या घरी गेल्यानंतर काय अवस्था होईल. पण तरी देखील हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. पण आपण मंदिरात गेल्यानंतर, यापूर्वी मी सुद्धा सांगितलं आहे की मंदिरात पूर्ण शांत राहायला पाहिजे, कारण आपण त्याच्या दारात गेलेलो आहोत. तिथं फक्त नामस्मरण, डोळे उघडे ठेवून दर्शन आणि बाजूला उभं राहून प्रार्थना की मी तुला न्यायला आलेलो आहो तुझ्या दारात. मी माझ्या घरामध्ये सहकुटुंब सहपरिवार मी नामस्मरण करेल, तू एकदा आमच्याकडे आणि आमच्या देवघरामध्ये तू राहा. तू राहिल्यामुळं आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या कुटुंबावर कृपा व्हावी आणि कृपा करण्यासाठी आमच्याकडे या, असं गुरुचरित्राला दाखला आपणच परमेश्वराला द्यायला पाहिजे आणि परमेश्वराला बोलून घ्यायला पाहिजे. आणि ते जर केलं तर मला खात्री आहे की तुमच्या कुटुंबामध्ये सुखशांती, समाधान, आनंद लाभेल. ज्या गुरुचरित्रामध्ये 4 ओव्या सांगितल्या त्या पुन्हा एकदा सांगतो.
जयाच्या घरी गायन गाती त्याच्यावर माझी अतिप्रीती, व्याधी न होय त्यांचे घरी, दरिद्र जाय त्वरित दुरी, पुत्र पौत्रादी त्या घरी शतायुष्य नांदतील. ते सगळं चांगलं नांदावं अशी दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना. नमस्कार.